तुम्ही आयुर्वेदाकडे कशा वळलात हा कैलासवासी डॉक्टर शरदिनी डहाणूकर MBBS MD pharmacology यांना नेहमी विचारला जाणारा एक प्रश्न. आयुर्वेदाचे तत्त्वज्ञान आणि त्यातील उपचार पद्धती याबाबत त्यांनी लिहिलेल्या स्वास्थ्यवृत्त या पुस्तकाच्या प्रस्तावनेत त्यांनी मॉडर्न मेडिसिन ते ayurveda या संदर्भात त्यांच्या झालेल्या प्रवासाची हकीकत वाचकांसमोर मांडली आहे. ग्रँट मेडिकल कॉलेजमधून MBBS झाल्यानंतर काही वर्ष त्या अमेरिकेत होत्या. त्यानंतर भारतात परत आल्या. पण अशी एक घटना घडली ज्यामुळे त्यांना शिकलेल्या शास्त्राच्या मर्यादा जाणवल्या. त्यांच्या लहान मुलीला वारंवार खोकला येऊ लागला. रात्रीच्या वेळी मुलीचा खोकल्याचा त्रास वाढायचा आणि दोघीही अस्वस्थ व्हायच्या. त्यांनी मुलीला पेडियाट्रिशियन म्हणजेच बालविकार तज्ज्ञाकडे नेलं. डॉक्टरांनी 10-12 औषधांची मोठी यादी त्यांच्या हातात ठेवली. ती यादी पाहिल्यावर आणि विशेषतः त्यातल्या एका औषधाचं नाव पाहिल्यावर त्या अस्वस्थ झाल्या. ते एक स्टेरॉइड होतं. बालदमा असं निदान केलं होतं डॉक्टरांनी. छोट्या मुलीला इतकी औषधं आणि त्यातलं एक स्टेरॉइड कशी काय द्यायची हा त्यांना प्रश्न पडला. तेव्हा त्यांना आठवलं, त्यांच्या अमेरिकेत असलेल्या एका मैत्रिणीचे वडील मुंबईत सुप्रसिद्ध ayurvedic तज्ज्ञ होते, वैद्य वेणीमाधव शास्त्री जोशी. त्यांची तेव्हा जुजबी ओळख झालेली होती. त्यामुळे डॉक्टर शरदिनी डहाणूकर यांनी मुलीला त्यांच्याकडे नेलं आणि त्यांच्या औषधांमुळे मुलीला बरं वाटलंच, पण त्यांच्या व्यक्तिमत्वाने आणि त्यांच्या शास्त्रशुद्ध विचारसरणीने त्या प्रभावित झाल्या. त्याबरोबरच आयुर्वेदाबद्दल आपल्याला काहीही माहिती नाही अशी टोचणी त्यांना लागली. वैद्यकीय शिक्षणाच्या 4.5 वर्षात ayurved प्रणालीबद्दल कोणीही उल्लेख केला नव्हता. एवढेच नव्हे, वैद्यांची त्यांच्या पदवीवरून गफामाशी हेटाळणी केली जायची. आधुनिक वैद्यकशास्त्र, ॲलोपॅथी आणि ayurved या दोन वैद्यक प्रणाली आरोग्याविषयी परस्पर विरोधी विचार कसा करू शकतात हा प्रश्न त्यांना पडायला लागला. 1975 साली फार्मॅकोलॉजी म्हणजेच औषधशास्त्र या विषयामध्ये MD केल्यानंतर ayurved शिकावा या दृष्टीने त्यांनी चौकशी केली. पण आधुनिक वैद्यक शिकलेल्या डॉक्टरांसाठी असा वेगळा कोर्स नव्हता.
आणि 7 वर्षांचा फुल टाईम कोर्स करणे शक्यही नव्हते. त्यामुळे वैद्य वेणी माधव शास्त्री जोशी यांचे मार्गदर्शन आणि स्वयंशिक्षण या मार्गाने त्यांनी आयुर्वेदाचा सखोल अभ्यास केला. त्यानंतर त्यांनी रसायन या आयुर्वेदातील संकल्पनेवर डॉक्टरेट केली. त्यानंतर आयुर्वेदातील मूलतत्वे आणि औषधे यांचा आधुनिक वैद्यकशास्त्रातील संशोधन पद्धतीप्रमाणे अभ्यासही केला. आयुर्वेदातील वनस्पतींचे औषधी गुणधर्म आणि त्यांचा शरीरावर आणि रोगावर होणारा परिणाम या संदर्भात संशोधन केले. त्यासाठी संख्याशास्त्राच्या सिद्धांतांच्या कसोटीवर म्हणजे स्टॅटिस्टिकल प्रूव्हिंगवर ayurvedic औषधे सिद्ध केली. किंग एडवर्ड मेमोरियल हॉस्पिटलमध्ये ayurved व वनस्पतींच्या अभ्यासासाठी एक विभाग स्थापन केला गेला. त्या डिपार्टमेंटमध्ये त्यांनी या अभ्यासाला वाहून घेतलं. डॉक्टर शरदिनी डहाणूकर यांनी वनौषधी, भस्म, पंचकर्म अशा आयुर्वेदाच्या वेगवेगळ्या अंगांचा अभ्यास केल्यानंतर त्यांना स्वस्थवृत्ताची महती पटली. आयुर्वेदाच्या परिभाषेत सामान्य माणसाने निरोगी राहण्यासाठी पाळायची परिचर्या म्हणजे स्वस्थवृत्त. त्यांना मुंबईच्या लोकसत्ता या वृत्तपत्रामध्ये सर्वसामान्यांना आरोग्य रक्षणासाठी उपयुक्त असे लेख लिहिण्यासाठी संपादकांनी विनंती केली. एक वर्ष त्यांनी विविध विषयांवर लेख लिहिले आणि लोकांना ते खूप आवडले. त्या लेखात भर घालून स्वास्थ्यवृत्त हे पुस्तक त्यांनी 1996 साली प्रसिद्ध केले. त्या पुस्तकात सोप्या शब्दात त्यांनी आयुर्वेदातील वात, पित्त, कफ या त्रिदोषांची तसेच दोष, धातू, मल इत्यादी संकल्पनांची ओळख करून दिली आहे. आजीबाईंच्या बटव्यातील औषधी आणि स्वयंपाकघरात वापरले जाणारे पदार्थ यांचा उपयोग स्वास्थ्य रक्षणासाठी कसा करावा याची माहिती दिली आहे. त्या पुस्तकातील प्रकरणांची नावे पाहिली तरी सोप्या भाषेत क्लिष्ट संकल्पना समजावून सांगण्याचा त्यांचा दृष्टिकोन लक्षात येईल. उदाहरणार्थ, आरोग्यदायी दिनचर्या, ऋतुचर्या, आधुनिक चष्म्यातून पित्त प्रकृती, वाताला वळण, कफावर काबू, तुपाचं कोडं इत्यादी. हे पुस्तक मुळातूनच वाचण्यासारखे आहे याबद्दल प्रश्नच नाही. डॉक्टर शरदिनी डहाणूकरांनी सामान्य माणसाच्या आरोग्य रक्षणासाठी आणि रोगांपासून दूर राहण्यासाठी आयुर्वेदाची तत्त्वे व स्वस्थवृत्त या गोष्टींचे महत्त्व सांगितले आहे. आधुनिक वैद्यकशास्त्रातील तज्ज्ञ असूनही त्यांना आयुर्वेदातील ज्या ज्या गोष्टी भावल्या त्यांचा त्यांनी पुरस्कार केला.
त्यांच्या चरित्रापासून प्रेरणा घेऊन आपण स्वस्थवृत्ताच्या त्यांनी दाखवलेल्या मार्गावर वाटचाल करून निरामय आरोग्य मिळवण्याकरता प्रयत्न करूयात. त्यांनी स्वास्थ्यवृत्त हे पुस्तक लिहून आता जवळजवळ 25 वर्षे झालेत. त्यानंतर बराच काळ उलटून गेला आहे. जीवनशैलीत, आहारात बरेच बदल झाले आहेत. त्यामुळे आज सामान्य गृहिणी कुटुंबाच्या आरोग्य रक्षणासाठी काय करू शकते असा विचार करणं गरजेचं आहे. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी या म्हणीबरोबरच आता असं म्हणायला पाहिजे, जी पाळते स्वस्थ वृत्ताचा धर्म ती जाणे कुटुंबाच्या आरोग्याचे मर्म. कुटुंबाच्या आरोग्य रक्षणासाठी त्रिसूत्री आपण लक्षात ठेवायला हवी. वार्षिक किंवा द्विवार्षिक आरोग्य तपासणी, कुटुंब वैद्य म्हणजेच फॅमिली डॉक्टरचा वेळोवेळी सल्ला आणि आरोग्याविषयी सज्ञान होणे आणि प्रत्यक्ष जीवनशैलीत योग्य ते बदल करून ते पाळणे. या लेखमालेत आपण कुटुंबातील सर्वांचे आरोग्य उत्तम राखण्याकरता काय करू शकतो याबद्दल माहिती करून घेणार आहोत. नुसत्या माहितीचा उपयोग होत नसतो, त्यानुसार आपल्याला योग्य अशी कृती करावी लागेल हे सुज्ञास सांगणे न लागे.